viyana Recipeमध्ये आपलं स्वागत आहे. आपण करणार आहे वांग्याचं भरीत करणार आहे. तर एक कढई ठेवले, त्यात आपण जरासं थेंबभर तेल टाकून घेऊया. त्यातच मोठं वांगं आहे, त्याला धुवून स्वच्छ ते सुद्धा आपण कढईमध्ये छानपैकी वांगं शिजू देऊया. पण त्याच्यावर झाकण ठेवून मग शिजू देणार आहे. तर बारीक गॅस ठेवायचा आणि आधीमध्ये एकदा दोनदा उलटं सुलटं करून घ्यायचं. तर दोन्हीकडनं छानपैकी वांगं उलटं सुलटं करून भाजून घ्यायचं तेलात. तर छानपैकी वांगं भाजून झाले. एक साईडनं जरासं बाकी आहे, तर पाच मिनटं अजून झाकण ठेवूया. तर पाच मिनटं झाल्यात, तर छानपैकी वांगं भाजून रेडी झाले. त्याला आपण काढून घेऊया आणि गार करून त्याची सालं काढून घेऊया. तर ते कढईमध्ये आपण तेल टाकून घेऊया. तेल छान तापलं की त्यातच बारीक चिरलेले दोन कांदे आहे ते सुद्धा टाकूया आणि हिरवी मिरची आहे बारीक चिरलेले दोन, ती सुद्धा टाकूया. छान प छानपैकी कांदा आणि हिरवी मिरची भाजून घेऊया. त्यातच आलं लसूण पेस्ट आहे ती सुद्धा टाकूया. कांदा सर्व सोनेरी रंग होईपर्यंत भाजून घ्यायचं. भाजीला छान स्वाद येतो. तर कांदा छान भाजून झाला, त्यातच एक टोमॅटो आहे बारीक चिरलेला, तो सुद्धा टाकूया. छानपैकी टोमॅटोसुद्धा भा भाजून घेऊया तेलात. त्यातच सर्व सुके मसाले टाकूया. लाल तिखट, धना पावडर, गरम मसाला आणि चवीनुसार मीठ टाकूया. तेल सुटेपर्यंत मसाला भाजून घेऊया. तर छानपैकी मसाला भाजून झाला आहे. त्यातच आपण साल काढून व्यवस्थित असं बारीक करून घेतलेलं आहे ते सुद्धा टाकूया. आता व्यवस्थित असं परतून घेऊया. त्यातच बारीक चिरलेली कोथिंबीर आहे ती घेऊया.
आता परत एकदा परतून लई वेळ ठेवायचं नाही आपल्याला, का की वांगंसुद्धा शिजलेलं आहे आणि सर्व मसालेसुद्धा छानपैकी शिजून रेडी झाले आहेत. तर पाच मिनटं आपण झाकण ठेवून घेऊया. नुसतं पाच मिनटं झाकण ठेवायचं. तर पाच मिनटं झाल्यात, तर रेडी झालं आपलं वांग्याचं भरीत. त्याला भाकरीसोबत खाल्लं तर खूपच छान लागतं. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.